वणी येथे सकल आदिवासी समाजाच्या वतीनं राज्यातील अनुसूचित जमाती क्षेत्रामधील पेसा 17 संवर्गाची भरती सर्व सेवा नियमांप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्याची मागणीसाठी बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलंय. यामुळे Nashik सापुतारा कळवण वाहतूक ठप्प झाली असून प्रवाशांना खोळंबा होत असल्यानं त्रस्त झाले आहेत. विविध मागण्यांसाठी पेसा क्षेत्रामध्ये वनजमिनी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा, राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये पेसाची प्रभावी अंमलबजावणी करून 17 संवर्ग पेसा क्षेत्रामध्ये भरती करा अशा मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात आलंय. माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सकल आदिवासी समाज एकत्र सहभागी झाला असून वणी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट हेही यात सहभागी झाले होते. सकाळी 11च्या पासून हे आंदोलन सुरू असल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. बऱ्याच जणांनी मिळेल त्या मार्गानं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला असून अनेकांनी दत्तनगरच्या अंतर्गत रस्त्यावर गर्दी केल्यानं तोही रस्ता जाम झाला आहे. अनेकांनी मार्ग काढत पिंपळगाव मार्गे प्रवास करणं पसंत केलं. यामुळे पोलिसांची दमछाक होऊ लागली असून प्रवाशी वाहतूक खोळंबून राहिल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक वाहने ग्रामपंचायतीकडून पोलिसांनी वळवण्यात आले असून मोठी वाहनं बाजूला लावून लहान वाहनं काढून देत आहेत. पिंपळगाव मार्गे Nashik जात असून वणी पोलिसांनी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी काही रस्त्यांवर फिरत वाहतूक सुरळीत केली.
उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अनेक मंत्री, पालकमंत्री हे Nashik ला कार्यक्रमानिमित्त येणार आहेत. आणि उद्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ बदलापूरमध्ये जे काही एक प्रकरण झालं त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि आपला आदिवासींचा बंद तर हा अखंड चालूच आहे. म्हणून उद्या आपला आदिवासींची ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत हा आपला रास्ता रोको या ठिकाणी चालूच राहील. माझी सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे की आपण या ठिकाणी जसे या ठिकाणी बाकी लोक आदिवासी आलेले आहेत त्याप्रमाणे आपण पण एक आदिवासी म्हणून या ठिकाणी आलं पाहिजे. जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा असेल त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.